Welcome back to my YouTube channel. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे भारती नर्सिंग क्लासमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे मानसिक आरोग्य, मनोविकार रुग्ण शुश्रूषा, GNM 2nd year, म्हणजेच mental health and pediatrics nursing. हे GNM 2nd इयरच्या डेफिनेशन आहेत मेंटल हेल्थच्या. तसेच सर्व महत्त्वाच्या म्हणजे इम्पॉर्टंट डेफिनेशन्स आहे, जसे की depression, OCD, schizophrenia, psychosis, neurosis. हे सर्व पेपरमध्ये खूप वेळ येऊन गेलेले क्वेश्चन आहेत, म्हणजे डेफिनेशन आहेत. तुम्ही पाहू शकता, मी मागच्या व्हिडिओमध्ये क्वेश्चन पेपर टाकलेले आहेत व्हिडिओमध्ये, शॉर्ट व्हिडिओमध्ये. मेंटल हेल्थ क्वेश्चन पेपरमध्ये तुम्हाला डेफिनेशन दिसू शकतात त्या क्वेश्चन पेपरमध्ये, जसे की डिप्रेशन झालं, OCD, schizophrenia, हे सर्व डेफिनेशन याच्यामधल्या दोन आणि दुसऱ्या क्वेश्चन पेपरमध्ये, म्हणजे प्रत्येकी क्वेश्चन पेपरमध्ये याच्यामधल्या एक एक दोन दोन विचारल्या गेलेले आहेत. तसेच महत्त्वाचे डेफिनेशन आहेत, त्याच्यामुळे लक्ष द्या आणि याच्यावरती चांगलं स्टडी करा. आणि तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन ही सर्वात आधी मिळावी. आणि आपण असंच सर्व टॉपिकवरती व्हिडिओ हे बनवत असते मी, त्याच्यामुळे तुम्हाला कुठल्याही टॉपिकवरती जर नोट्स हव्या असतील, हँडरायटिंग नोट्स, तर कमेंट करा. जर एखादा टॉपिक जर तुम्हाला समजला नसेल तर मॅम हा टॉपिक समजून सांगता का तुम्ही, म्हणजे तो त्या टॉपिकचे नाव कमेंटमध्ये करा, म्हणजे की ज्या त्याच्यावर मी हँडरायटिंग नोट्स बनवू शकेल. तसेच मग व्हिडिओला सुरू करूया. तर डिप्रेशन म्हणजेच काय, तर डिप्रेशन म्हणजे सतत दुःख किंवा दुःख, चिंता किंवा चिडचिड, मित्र आणि क्रियाकलापामध्ये स्वरस्थ कमी होणे. आता डिप्रेशन म्हणजेच काय, तर सतत दुःख, चिंता किंवा चिडचिड किंवा मित्र आणि त्यांच्या क्रियाकलापासून स्वारस्य कमी होणे, म्हणजे संपर्क कमी होणे, जे त्यांना सामान्यतः आवडते. आता डिप्रेशनच्या व्यक्तींना ते एकटे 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 जास्त प्रमाणे राहतात. इतरांपासून दूर राहणे आणि एकीपणा म्हणजेच एकाकीपणा, निरुपयोगपणा, निराशा किंवा अपराधीपणाची भावना, त्याला डिप्रेशन असे म्हणतात. आता एखाद्या व्यक्तीमध्ये सतत दुःख किंवा चिंताने ग्रस्त असलेला किंवा त्याला सतत विचार आणि त्याच्या मनात सतत हमेशा अपराधीची भावना असते, त्यालाच डिप्रेशन असे म्हणतात. नेक्स्ट आहे OCD.
आता OCD म्हणजेच काय? OCD म्हणजे सतत खोटं बोलण्याची सवय. आता OCD तुम्हाला जरा हा OCD हा शॉर्टकटमध्ये असं पण येऊ शकते किंवा मराठीमध्ये सुद्धा येऊ शकते. तर OCD म्हणजे सतत खोटं बोलण्याची सवय ज्यामध्ये व्यक्तीला आहे. ज्या व्यक्तीला खोटं बोलण्याची सवय आहे, एखादी गोष्टबद्दल खूप खोटं बोलतात किंवा विचार करतात किंवा एखादी गोष्ट वारंवार करतात. आता एखाद्या गोष्टीबद्दल ते सतत खोटं बोलतात किंवा ती गोष्ट वारंवार करतात किंवा आणि ते दुसऱ्याला खरेशी नाही सांगतात, त्या गोष्टीला OCD असे म्हणतात. नेक्स्ट आहे थर्ड, सिक्झोफेनिया. आता सिक्झोफेनिया म्हणजेच काय? तर हा एक गंभीर मानसिक विकाराचा आजार आहे. हा गंभीर मानसिक विकाराचा एक आजार आहे ज्यामध्ये व्यक्तीला भ्रम वाटतो. आता सिक्झोफेनियामध्ये काय वाटतं तर व्यक्तीला याच्यामध्ये भ्रम वाटतो, जिथं की समजा या ठिकाणी आता एखादी समोर आपण अंधारात किंवा अंधारात त्याला तो वेगवेगळ्या गोष्टीचा भ्रम करतो किंवा दिवसाच्या उजेडातसुद्धा त्या गोष्टीचा भ्रम करून तो त्या गोष्टी तिथं असून नसूनसुद्धा तिथं हव्या त्याला वाटतात किंवा बोथटपणा किंवा विस्कळीत विचार, त्याच्या मनामध्ये विस्कळीत विचार आणि वास्तवापासून ते दूर असणे, जे वास्तविकरित्या चालू असते त्यांच्यापासून दूर असणे, त्याला सिक्झोफेनिया असे म्हणतात. नेक्स्ट आहे सायकोसिस. आता सायकोसिस ही एक मानसिक आरोग्य स्थिती आहे. सायकोसिस काय आहे तर एक मानसिक आरोग्य स्थिती आहे. यामध्ये व्यक्तीला भ्रम आणि विचारसरणी आणि वास्तविकमध्ये काय घडत आहे यामधला फरक समजत नाही, त्याला सायकोसिस असे म्हणतात. आता सायकोसिसमध्ये काय होतं तर यामध्ये भ्रम आणि विचारसरणी आणि वास्तविकमध्ये काय घडत आहे, काय चालत आहे त्याच्यामधला त्याला फरक समजत नाही, म्हणून त्याला सायकोसिस असे म्हणतात. आता न्यूरोसिस, सायकोसिस आणि न्यूरोसिस हे तुम्हाला 5 मार्क्ससाठी पेपरमध्ये सुद्धा पहा फरक व स्पष्ट करामध्ये सुद्धा विचारल्या जाते. तरी हे इम्पॉर्टंट डेफिनेशन आहे सायकोसिस आणि न्यूरोसिस म्हणजेच काय. तुम्ही ह्या दोन जरी लक्षात ठेवलं, याच्यामध्ये नेमकं काय होते सायकोसिसमध्ये आणि न्यूरोसिसमध्ये काय होते, तर तुम्हाला याच्यामधला फरक स्पष्ट करता हे व्यवस्थित लिहिता येणार. आता न्यूरोसिस म्हणजे चिंता, नैराश्य किंवा दुःख. आता न्यूरोसिसमध्ये काय होते, चिंता, नैराश्य किंवा सतत दुःख किंवा दर्शवलेला मानसिक विकार आहे किंवा दर्शवलेला त्याला मानसिक विकार आहे, यामध्ये व्यक्ती चिंताग्रस्त असतो.
किंवा आता समजा आता याच्यामध्ये काय होतं सायकोसिसमध्ये? सायकोसिस एक मानसिक आरोग्य आणि विचारसरणी याच्यामध्ये त्याला फरक समजत नाही. तर न्यूरोसिसमध्ये काय होतं? चिंता, नैराश्य किंवा दुःख किंवा दुःखाचा इतर भावनांना दर्शवलेला त्याला असं वाटतं मानसिक विकार किंवा आजार आहे. याच्यामध्ये आजाराने चिंताग्रस्त असतो. अशामध्ये अशा प्रकारच्या ह्या पाच डेफिनेशन आहेत. प्रत्येक डेफिनेशन ही दोन दोन मार्क्ससाठी पेपरला विचारल्या जाते आणि सर्व डेफिनेशन हे IMP definition आहे, म्हणजे पेपरला विचारल्या जाणार आहे. आता याच्या पुढचा जो व्हिडिओ राहणार आपला mental health nursing, याच्यामध्ये आपण नेक्स्ट पार्टमध्ये याच्या पुढचे डेफिनेशन घेऊ. तर इथपर्यंत व्हिडिओ समजला असेल तुम्हाला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व्हिडिओला भरपूर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खरंच जर तुम्हाला व्हिडिओ जर खरंच तुमच्या कामाचा असेल किंवा तुम्हाला युजफुल वाटला असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you. आणि याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आणखी डेफिनेशन घेऊ. तोपर्यंत बाय.